बघा केवढी मोठी गणेशाची मूर्ती आहे ती, 35 फुटी गणेशाची मूर्ती आहे. आणि पण या छोट्याशा मंडपाच्या मागे अजून एक मोठा मंडप आहे आणि तिथे 35 फुटी गणेश रूपी मूर्ती आहे. नमस्कार मंडळी, मी दिनेश शिरोडकर तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपली गणेश दर्शनाची सिरीज सुरू आहे. त्यामध्ये आपण मुंबईतील विविध विभागातील गणपती पाहिले, लालबाग, परळ, खेतवाडी, कामाठीपुरा, कुंभारवाडा, फोर्टचे. तसं आज आपण sletter roadcha raja आहे, Grant roadcha raja आहे आणि मलबार हिलचा राजा आहे आणि खेतवाडीचे गणपती आपला राहिला होता 13व्या गल्लीतला, तो सुद्धा पाहणार आहोत. अशा आपण 5 ते 6 गणपती आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनल आता सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. तर मंडळी, आता आपण ग्रँट रोड पश्चिमेला पोहोचलो आहोत आणि आपण इथे आता पाहणार आहोत sletter roadcha raja. तर sletter roadcha raja कुठे बसतो तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे ग्रँट रोड रेल्वे स्टेशन आहे. इथे तुम्ही पश्चिमेला उतराल तर त्या समोर बाजूला इथे गल्ली आहे स्टेशनला लागून, तर इथे तो sletter roadcha raja बसतो. आणि sletter roadcha raja आहे ना, याची एक खासियत आहे. जसा अखिल चंदनवाडी आहे, तिथे गोड गणपती आहे, तो कसा एका पायावर उभा आहे, तसा हा sletter roadcha raja आहे, तो सुद्धा एका पायावर उभा असतो. तर तुम्हाला मी sletter roadcha जो राजा आहे त्याचं मी तुम्हाला दर्शन घडवतो. खूप छान असं सुरुवातीला मेसेज देण्यात आलेल्या मंडळातर्फे, झाडे लावा झाडे जगवा. बघा मंडळी, तुम्हाला म्हटलं होतं ना, एका पायावर उभी अशी गणेशाची मूर्ती आहे. जसं अखिल चंदनवाडीचा गोड गणपती कसा उभा असतो तशी सेम मूर्ती आहे. ती मूर्ती पण मला खूप आवडली होती आणि ही सुद्धा खूप आवडत आहे मला. सर्वच गणपती आवडत आहेत, पण अशा मूर्ती मला खूप सहजासहजी खूप आवडत असतात मला.
इथे बघा स्लेटर रोडच्या राजाच्या समोर ही पूजेसाठी गणरायाची मूर्ती सुद्धा आहे. तर म्हणजे आता आपण स्लेटर रोडचा राजा पाहिला आणि आता आपण पाहणार आहोत मलबार हिलचा राजा. जो बसतो स्लेटर रोडचा राजा त्याच्या बाजूच्याच गल्लीमध्ये बघा इथे भाजी मार्केट आहे, त्या भाजी मार्केटमध्ये तो स्लेटर रोडचा राजा बसतो. तर चला आपण आज जाऊया आणि जो मलबार हिलचा जो राजा आहे त्याचं दर्शन घेऊया. चला. हा आहे मलबार हिलचा राजा. बघा छान असा गेट इथे बनवलेला आहे. आता आपण वर जाऊया आणि गणपतीचं दर्शन घेऊया. हळूहळू. इथे या गणपतीला आपण दोन्ही बाजूने दर्शन घेऊ शकतो. एक असं पहिल्या मजल्यावर असं बांधल्यासारखं आहे माळा आणि खालच्या साईड म्हणजे दोन्ही बाजूने आपण इकडनं दर्शन घेऊ शकतो. तर आता मी तुम्हाला जो दर्शन घडवतो तो वरच्या बाजूने. तर आपण 2 मिनिटानंतर खाली जाऊया आणि तिकडनं परत एकदा दर्शन घेऊया. चला तर आपण खालच्या बाजूला जाऊया आणि तिकडनं आपण जवळून गणपतीचं दर्शन घेऊया आणि तिकडनं आपण व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करूया. चला आता इकडनं आपण आतमध्ये जाऊया. चला या या चला खुलजा सिम सिम खूप छान.
वा छान छान.
बघा खालच्या बाजूने एकदम जवळून दर्शन भेटत आहे. इथे छानसं एक मूषक सुद्धा बसलेला आहे आणि समोर एक पूजेचा गणपती सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. आणि बघा इथे शेषनागावर गणपती बाप्पा विराजमान आहे. गणरायाच्या मागे शेषनाग आहे आणि ही बाल म्हणजे ही कृष्णरूपी मूर्ती आहे गणेशाची. खूप छान अशी सुंदर सुबक मूर्ती आहे.
तर मंडळी, मी आता पोहोचलो ग्रांट रोड पूर्वेला. तर तिथे तुम्हाला मी ग्रांट रोडचा महागणपती आहे त्याचं दर्शन घडवतो. तर मंडळी, माझ्या मागे बघा, तुम्ही पाहू शकता छोटासा मंडप आहे, पण या छोट्याशा मंडपाच्या मागे अजून एक मोठा मंडप आहे आणि तिथे 35 फुटी गणेश रूपी मूर्ती आहे, ज्याचं मी तुम्हाला दर्शन घडवतो. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि त्या गणरायाचं दर्शन घेऊया. चला या. बघा किती छोटासा गेट आहे आणि त्याच्या मागे अजून एक मोठा मंडप आहे आणि त्यामध्ये 35 फुटी जो गणराय आहे तो विराजमान आहे. तुम्हाला दाखवतो, भव्य दिव्य अशी गणरायाची उभी मूर्ती आहे, त्याचं तुम्हाला मी दर्शन घडवतो. चला मग पडदा बाजूला करूया. बघा, वा छान. अरे देवा, किती मोठी मूर्ती आहे तुम्ही बघा. तुम्हाला मी झूम करून सुद्धा दाखवतो. बघा केवढी मोठी गणेशाची मूर्ती आहे ती, 35 फुटी गणेशाची मूर्ती आहे. आणि ते म्हणजे आजच्या दिवसातली मला सर्वात सुंदर आवडलेली मूर्ती म्हणजेच ही. तर असे भरपूर गणपती आवडले मला, पण सर्वात जास्त हीच मूर्ती मला आवडली. तर चला आपण आता पुढचा प्रवास सुरूच करूया आणि बाकीचे सुद्धा गणपती ते पण आपण पाहूया, त्याचं दर्शन घेऊया. चला. तर म्हणजे आता आपण पोहोचलो Grant roadcha raja या मंडपामध्ये आणि ह्या ग्रांट रोडच्या राजाचं आपण दर्शन घेऊया. इथे सुद्धा खूप छान अशा प्रकारचं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे असं ऐकलं आहे. तर चला आपण आत जाऊन पाहूया. अरे वा, खूप छान. बघा किती छान राजमहालामध्ये विराजमान अशी गणेशाची मूर्ती आहे. डाव्या सोंडेची गणेश मूर्ती आहे, खूप छान. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा किती छान गोंडस मूर्ती आहे, किती छान गणेशाचं रूप आहे बघा.
मंडळी, आपण मागच्या व्लॉगमध्ये खेतवाडीचे गणपती पाहिले होते. तर त्या गणपती पाहताना आपल्याला एक गणपती सुटला होता, तो होता खेतवाडीचा 13व्या गल्लीचा गणपती. तर आता आपण त्या 13व्या गल्लीत आलो आहोत आणि खेतवाडीचा तो 13व्या गल्लीचा गणपती आपण तो पाहणार आहोत, त्याचं दर्शन घेणार आहोत. तर चला तुम्हाला मी त्या गणपतीचं दर्शन घडवतो.
तर चला आता आपण आज शिरूया, आज जाऊया आपण. सुरुवातीला छान असा गेट मारण्यात आलेला आहे. चला चला, इथे फुल ACची हवा बाहेर आलेली आहे. अरे वा, खूप छान असं राजमहल बांधण्यात आलेलं आहे. बघा, असं वाटतं खरोखरचाच राजवाडा आहे आणि त्याच्यामध्ये एक राजा बसला आहे, म्हणजे गणपती बाप्पाच बसलेला आहे. आणि किती छान असं नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. आणि हा गणराय एका झोक्यावर बसलेला आहे, म्हणजे कृष्णरूपी गणेश मूर्ती आहे. खूप छान अशी झोक्यावर बसलेली आहे. आणि भाविकांची गर्दी तुम्ही पाहू शकता फोटो काढण्यासाठी आणि व्हिडिओ काढण्यासाठी. छान असा इथे डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. ही 13वी गल्ली आहे खेतवाड्याची. तर मंडळी तुम्ही कधी याल 13व्या गल्लीमध्ये तर तुम्हाला ही गणेश मूर्ती तुम्हाला पाहायला मिळेल. बघा छान असं ते झुंबरसुद्धा बनवण्यात आलेलं आहे. लायटिंग बघा तुम्ही. आणि फुल AC असल्यामुळे जरा छान वाटलं जरा इथे उभं राहून सुद्धा. थंड वातावरण आहे इकडे. चला गणपती बाप्पा मोरया.